शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी शेख आणि कोळी या दोन पीडित कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले आणि यामध्ये दोषी असलेल्या आरोपी आणि पोलीस अधिकाऱ्यांवर कडक कारवाईची मागणी केली. सोलापूर शहरात दोन दिवसांमध्ये दोन युवतींची ब्लॅकमेलिंग आणि फसवणुकीमुळे झालेल्या आत्महत्या या सामान्य माणसाचे हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटना आहेत. शेख आणि कोळी या पीडित कुटुंबियांचे शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी प्रत्यक्षात भेट घेऊन सांत्वन केले. कोळी आणि शेख या कुटुंबांना न्याय देण्याकरिता संबंधित संशयित आरोपी, त्याचप्रमाणे या घटनेमध्ये असणारे जबाबदार अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी पोलीस महासंचालक, गृहमंत्री आणि सोलापूर शहर पोलीस आयुक्त यांच्याकडे माध्यमांद्वारे केली आहे. ही हृदयद्रावक घटना सांगताना कुटुंबातील मातापित्यांना अश्रू अनावर झाले होते. अस्मिता गायकवाड आणि त्यांच्या समवेत आलेल्या महिलांनाही अश्रू अनावर झाले. पोलीस प्रशासनाकडे त्यांच्या आईवडिलांनी केलेल्या तक्रारीची दखल वेळीच घेतली गेली असती तर हा अनर्थ टाळता आला असता. त्यामुळे या घटनेत दोषी असणारे अधिकारी आणि संबंधित घटनेला जबाबदार आरोपी यांच्यावर पारदर्शक कारवाई व्हायला हवी. सोलापुरातील तसेच महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असून युपी बिहारसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्यकर्त्यांचा आणि गृहमंत्र्यांचा पोलीस प्रशासनावर कसलाही अंकुश नाही. गुन्हेगारांवर पोलिसांचा कसलाही वचक राहिलेला नाही. त्यामुळे सामान्य माणसाला मरण यातना भोगावे लागत आहेत, असेही अस्मिता ताई गायकवाड यांनी या निवेदनात नमूद केले आहे. गृहमंत्र्यांनी या सगळ्या घटनांची तात्काळ दखल घेऊन संबंधित आरोपी आणि या घटनेला दोषी असणारे पोलीस अधिकारी यांच्यावर कडक कारवाई करावी, अशी मागणी यावेळी अस्मिताताईंनी केली. यावेळी त्यांच्या समवेत शहर संघटिका जोहरा रंगरेज, उपजिल्हा संघटिका मंगल थोरात, प्रीती नायर, मीना सुरवसे, ज्योती माळवतकर, प्रभावती येलगुंडे, पूनम शिंदे आदी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.